सफेद झेंडा कामगार संघटना जिल्हा चंद्रपूर अध्यक्ष सुरेश पाईकराव यांच्या वतीने चंद्रपूर जिल्हाधिकारी यांना मागणी करण्यात आली की ठाणे जिल्ह्यातील बदलापूर शहरातील नामांकित शाळेतील स्वच्छतागृहात दिनांक 12 ऑगस्ट 2024 रोजी दोन चिमुकल्या मुलींवर लैंगिक अत्याचाराची घटना उघडकीस आली आहे. या घटनेनंतर सर्वत्र संतापाची लाट पसरली असून या घटनेचा आम्ही तीव्र निषेध करीत आहोत. पोलिसांच्या तपासात सदर शाळेचा व्यवस्थापनाचा अनेक त्रुटी आढळून आल्या असून निष्काळजीपणाही उघड झाला आहे. यामुळे विद्यार्थी सुरक्षा आणि शाळा व्यवस्थापन पद्धतींबाबत गंभीर चिंता निर्माण झाली आहे. भविष्यात अशी दुर्दैवी घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. यासाठी तातडीने चंद्रपूर जिल्ह्यातील सर्व शाळांमध्ये जिल्हा परिषद शाळा, विद्यालय, महाविद्यालय, ITI, engineer medical college, सरकारी व खाजगी इतर सर्व शाळांमध्ये कठोर उपाययोजना आणि अधिक चांगल्या प्रकारे देखरेख करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली.
माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना सफेद झेंडा कामगार संघटनेच्या माध्यमातून निवेदन देण्यात आले की 12 ऑगस्ट 2024 रोजी जे बदलापूर शहरमध्ये जे नामांकित शाळामध्ये जे दोन चिमुकल्या मुलीवर लैंगिक अत्याचार झाले, या अत्याचाराचा आम्ही संपूर्ण सफेद झेंडा कामगार संघटनेच्या माध्यमातून जाहीर निषेध करतो व त्या शाळेवर, या शाळेच्या व्यवस्थापनामुळं ते प्रकरण उघडकीस आले की असं की त्या शाळेमध्ये CCTV कॅमेरे वगैरे नव्हते आणि काही सुविधा ज्या नव्हत्या, त्या सुविधामुळे असे लैंगिक अत्याचार या शाळेमध्ये घडत आहे. तसंच आपल्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये अशा कोणत्याही शाळेमध्ये असं भविष्यात घडू नये यासाठी आज आम्ही जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदनाच्या मार्फत ही मागणी केली की चंद्रपूर जिल्ह्यातील संपूर्ण शाळेमध्ये ज्या आम्ही सोयीसुविधा मागितल्या आहेत, त्यामध्ये मुलीच्या स्वच्छतागृहामध्ये महिला कर्मचारी नेमणे व मुलांच्या स्वच्छतागृहामध्ये पुरुष कर्मचारी नेमण्यात यावे. शाळेमधील CCTV कॅमेरे कार्यरत करणे, शाळांमधील कायमस्वरूपी आणि ठेकेदार पद्धतीने काम करणाऱ्या आया, मावशी, शिपाई या कर्मचाऱ्यांचे रेकॉर्ड ठेवणे, तसेच शाळेमध्ये कर्मचारी भरती करताना त्यांचे गुन्हेगाराची पार्श्वभूमिका आहे का नाही हे तपासणी करण्यात यावी. तसेच शाळेमध्ये किमान महिन्यातून एकदा प्रशिक्षण देण्यात यावे. विद्यार्थ्यांसाठी बस, व्हॅन, रिक्षा या वाहन मालकांची माहिती घेणे, तसेच बसेसमध्ये महिला कर्मचारी नेमणे, संपूर्ण शाळांमध्ये तक्रार पेटी लावणे, या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही मागणी करण्यात आली.